कुडाळ येथून पणजी येथे जाणाऱ्या एस टी बसचा इन्सुली घाटात आज अपघात झाला. गाडीचे अचानक ब्रेक फेल झाल्याने चालकाने प्रसंगावधान राखून गाडी डोंगराच्या दिशेने उंच भागात वळवली, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या अपघातात गाडीतील प्रवाशांना मोठ्या प्रमाणात दुखापत झाली असून जखमींना सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. त्यात काही महिलांसह लहान मुलांचाही समावेश आहे. दुपारी साडेतीनच्या सुमारास हा अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच ग्रामस्थांनीही घटनास्थळी धाव घेत मदत कार्यात सहभाग घेतला. या अपघातात पस्तीस प्रवासी जखमी झाले आहेत. अनेक प्रवाशांच्या हाताला, डोक्याला, पायाला दुखापती झाल्या आहेत. मात्र कोणीही गंभीर जखमी नसल्याची माहिती उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. एस टी चालक सचिन कुडे चव्वेचाळीस वर्ष यांच्या छातीला तर वाहक दिनेश दत्ताराम शिरवलकर वय वर्ष सत्तेचाळीस यांच्या डोक्याला दुखापत झाली आहे. तर जखमींमध्ये सखाराम लक्ष्मण घाटकर वय वर्ष चौऱ्याहत्तर राहणार कुणकेरी, हेमा संजय सावंत वय वर्ष बावन्न राहणार पणजी, स्मिता लक्ष्मण गावडे वय वर्ष एकवीस राहणार निगुडे, सुहासिनी चंद्रकांत पालव वय वर्ष अठ्ठेचाळीस राहणार इन्सुली, विद्या राजेंद्र वने वय वर्ष अठ्ठेचाळीस राहणार साळगाव, मधुकर कृष्णा कडव वय वर्ष ऐंशी राहणार आंबेगाव, गोविंद केशव कदम वय वर्ष छप्पन्न राहणार कुमरल, प्रेमानंद यशवंत पालेकर वय वर्ष बावन्न राहणार पाळीये दोडामार्ग यांच्यासह इतर प्रवासीही जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच सावंतवाडीचे प्रांताधिकारी हेमंत निकम यांनी उपजिल्हा रुग्णालयात तात्काळ भेट देत जखमींची विचारपूस केली. तसेच वाहकाकडून घटनेची माहिती घेतली. उपजिल्हा रुग्णालय येथे जखमींना मदत कार्यात सामाजिक बांधिलकी संघटनेच्या कार्यकर्त्यांनीही सहभाग घेतला आहे. Raju Tawde, Sindhu reporters live, Sawantwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.